आपण सध्याला लोधवडे भागात आहोत. हे मागच्या साईडला बघतोय गोंदवले खुर्द परिसर आहे. खूप जोरात पाऊस चालू आहे इथं. त्याच्या थोडं ह्या साईडला बघतोय आपण, हा काळेवाडी साईड आहे. ही काळेवाडी, तिथं नुकताच सुरुवात झाली. पण काळेवाडीपासून गोंदवलेच्या मधला जो भाग आहे त्याच्यात पावसानं जोरदार सुरुवात केली. आता हे गोंदवले बुद्रुकचा आणि काळेवाडीच्या मधला भाग, तिथून इकडं आपल्याला हे गोंदवले खुर्दचा भाग आहे. इथं जोरात पाऊस पडतोय. जोरात म्हणजे खूप जोरात. हे ढग बघताय आपण, भरून आलेत सगळे. परत मध्ये थोडा गॅप दिला इथं. गॅप देऊन परत तिथं लोधवडे आणि लोधवडेच्या पलीकडचा भाग म्हणजे कुठपर्यंत, शिंगणापूरपर्यंत, अगदी शिंगणापूर, झाशी, पळशी, मार्डी त्या भागातही सध्या खूप जोरात पाऊस पडतोय. आता त्याच्या पलीकडं म्हणजे झाशी मार्डीच्या पलीकडं किती असेल मी इथून सांगू शकत नाही, पण नक्कीच पाऊस हा आत्ता मी जिथं आहे लोधवडेचा जो तलाव आहे त्याच्या आसपास उभा आहे. तिथून लोधवड्यात बघतोय, म्हणजे माझ्या इथं कमी आहे पाऊस, पण ती लोधवडे जे आहे ना तिथं खूप जोरात पाऊस आहे. आपल्या भागात साधारण जे लाईव्ह लोक आहेत ती लोक कुठून आहेत आणि त्यांच्या आसपास पावसाचं काय परिस्थिती आहे कमेंटमध्ये सांगू शकता, नक्की सांगू शकता कमेंटमध्ये. हे बघा इथं आपल्याला दिसेल आता इथं जोरात चालू झाला. हे दिसतंय तुम्हाला, हे पाऊस आहे. हे बघा, हा साधारण गोंदवले खुर्द आणि गोंदवले बुद्रुक याच्या मधला भाग आहे हा.
अरे बापरे, खूप जोरात पाऊस आहे हा. पाऊस पण बघा ना तुम्ही, आता इथं थोडा गॅप घेतलाय, इथं गॅप घेतलाय आणि परत इथं चालू झालाय, इथं चालू झालाय. इथून इथला गॅप, परत हे गोंदवलेच्या आसपास परत इथं एक गॅप घेतलाय. हा गॅप घेऊन परत इकडून जे चालू झालाय तो हा खालीपाक म्हसवड साईडला दिसतो. इकडं म्हसवड म्हणजे म्हसवड म्हणू शकत नाही, पण आपण जिथं उभा आहे तिथून म्हसवडकडच्या बाजूला दिसतोय. खूप जोरात पाऊस आहे हा. दहिवडीमधून कमेंट आली आहे मला. दहिवडीच्या वर थोडंसं आभाळ दिसतं इथल्या जागेवरून, पण ते पाऊस नाही वाटत तिथं असल्यासारखा. आणि ॲक्च्युली दहिवडी आणि मी याच्यामध्ये पाऊस आहे, जो गोंदवलेच्या आणि दोन्ही गोंदवलेच्या मधला भाग आहे ना, तिथं पाऊस आहे. त्याच्यामुळे मी दहिवडीचं प्रॉपर असं सांगू शकत नाही. अगदी आपण काल पण मी याच ठिकाणी होतो आणि याच ठिकाणाहून बघितलं. जो काल ज्या पद्धतीनं ज्या लाईननं पाऊस आला होता, म्हणजे शिंगणापूरच्या थोडासा वरलीकडच्या बाजूनं जो पाऊस आला होता सेम तशीच आलेला आहे. आणि तसाच आता हे कुकडवाड वडजल इकडं सरायला लागला आहे ह्या साईडला. हे इकडचा भाग आहे कुकडवाड वडजल, ह्या झाडाच्या वरून दिसणार नाही. हे बघा, हे आता खूप चालू झाला इथं. हे जे आहे ना, इथं पाऊस चालू झाला. हा या झाडाच्या वर आहे ना, इथं बघा पाऊस खूप आहे. साधारण गोंदवले खुर्द आणि त्याच्या पलीकडचा भाग आहे हा. गोंदवले खुर्दच्या पलीकडचा म्हणजे शिवरी वगैरे. आता ॲक्च्युली मला दहिवडी साईडला दिसतोय, हा ही दहिवडी भाग आहे इथं, पण तो पाऊस अलीकडे आहे आणि पलीकडं मला वाटतंय मोकळा आहे. हा मग हा दिसतोय, हा दिसतोय, हा दहिवडीतून आहे. हे बघा दहिवडी, पलीकडे जे डोंगर दिसतो ना पुसोट, तो मला वाटतंय ती शिंदी वगैरे आहे ना, शिंदी त्याच्यावरचा भाग दिसतोय. तुपेवाडी शिंदी आहे ना, त्याच्या पलीकडचा भाग आहे, डोंगर पुसट दिसतोय तो. आणि त्याच्या अलीकडे दहिवडी आहे.
आमच्या Khabar gavakdchi चॅनलच्या माध्यमातून आपण नेहमी नवनवीन अपडेट देण्याचा प्रयत्न करत असतो. असंच तुमच्या सहकार्याची गरज आहे आम्हाला. तरी फक्त रिक्वेस्ट एकच की चॅनल आपला सबस्क्राईब करून ठेवा. होता होईल एवढं नवीन अपडेट देण्याचा नक्की प्रयत्न करतो आपण. कुठलीही बातमी असो, कशीही असो, आपण देण्याचा प्रयत्न करतो, तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो तुमच्या आशीर्वादाने. प्लीज चॅनल सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करत राहा. कमेंटमुळं काय होतं, तुमच्या कमेंटमुळं आम्हाला नवीन नवीन आयडिया येतात, त्याच्यामुळे चेंजेस करता येतात. कदाचित आम्ही पण आमच्या बातमीतून काही चुकत असेल तर त्या संदर्भात थोडंसं अपडेट मिळतं, मग ते आम्हाला चेंजेस करता येतात, त्याच्यात बदल करता येतो. आता पाऊस आहे बघा, हा लोधवडेचा भाग आहे. हा जो हा भाग आहे ना, हा लोधवडे, प्रॉपर लोधवडे. लोधवडेपासून पलीकडं खूप जोरात पाऊस आहे. मला वाटतं दहिवडीवर पण आता पाऊस दिसायला लागला इथून. डोंगर जो दिसत होता, बापूराव पांढरे. आत्ता आपल्याला गोंदवले खुर्दपासून इकडं म्हसवड साईडला खूप जोरात पाऊस दिसतोय. जोरात म्हणजे खूप जोरात. आणि पाऊस गेली 2 दिवस बघतोय आपण, पाऊस असा जास्त लागून राहत नाही. म्हणजे येऊन जबदिशी येऊन जातोय तो, 5 मिनटं, 10 मिनटं, अर्धा तास, 1 तास. पण तो थोडंसं शेतकऱ्यांचं थोडंफार नुकसान झाल्यासारखं वाटतंय शेतकऱ्यांच्यासाठी. हे बघा, हे शेती आहे, मका वगैरे आहे. असो, पावसाला कधी वाईट म्हणायचं नसतं, कारण तो त्याचं काम करत असतो. आपण म्हणजे ट्रोल करणाऱ्या लोकांना ट्रोल करणारी करत असतात, कारण पाऊस जास्त झाला तरी पण नको असतो किंवा कमी झाला तर हवा असतो. तो निसर्गाचा एक नियम आहे.
आपण सध्या आता हा नरवणे भाग आहे बघा. नरवणे भाग इथं पण आभाळ थोडं उतरलंय, पण पाऊस काय दिसत नाही, म्हणजे येण्याची शक्यता आहे असं दिसतंय. आता हे आभाळ बघा वर मोकळा आहे. इथं बघा हे काळेवाडी दिसते. ही काळेवाडी, काळेवाडीच्या वर डोंगराच्या पलीकडं थोडंसं दिसतंय आल्यासारखं, पण एवढं काय नाही. हे बघा हे किरकसाल, इथं किरकसाल आहे. किरकसालच्या पलीकडं पाऊस दिसतोय बघा. हा जो पाऊस मागाशी दहिवडी गोंदवलेच्या मध्ये होता तो तसा पलीकडे सरकलेला दिसतो. तिथून हे बघा हे गोंदवलेचा भाग आहे, गोंदवलेच्या अलीकडचा भाग तिथं दिसतोय थोडा. इथं चालू आहे बघा गोंदवले खुर्दच्या आणि शेवरीच्या आसपास. हे लोधवडे, हा लोधवडेचा प्रॉपर चालू आहे पाऊस, त्याला हे नाही, स्टॉप नाही. मला कोण दहिवडीमध्ये असेल तर सांगू शकतं का दहिवडीत आत्ता पाऊस आहे का? हे बघा हे लोधवडे आहे आणि लोधवडेच्या पलीकडचं जे सफेद सफेद दिसतंय ना हे आपल्याला मोकळं दिसतं, पण आज मोकळं दिसत नाही. त्याचं कारण आहे खूप मोठा पाऊस. इथं वर एक रांग दिसते डोंगराची, ती पावसाच्या इथं कमी असल्यामुळे दिसून येते. तशीच रांग ही अशी खाली आले, पण पाऊस चालू जिथं झालाय ना तिथं ते बंद झाल्यासारखी दिसते. पण ते हे आहे म्हणजे काय, आपण खूप लांब आहे लोधोडेपासून, पण 2 किलोमीटर साधारण लांब आहे. आपण झूम करून तुम्हाला प्रयत्न करतोय दाखवण्याचा. धन्यवाद. दहिवडीमधील अपडेट दिलेला आहे. कोण आहे ते? AVD नाव नाही, कदाचित अवधूत असू शकतो. दहिवडीच्या मागच्या बाजूला पाऊस चालू झालेला आहे. दहिवडीत येईल असं वाटतंय. हा जो आहे ना दहिवडीच्या वरचा पलीकडचा भाग आहे, तो पाऊस येऊ शकतो दहिवडीच्या आसपास. हे बघा इथं दहिवडीचं हे जे डोंगर दिसतंय ते दहिवडीच्या पलीकडचं दिसतंय मला. आणि इथं पाऊस आहे सध्याला, तो येऊ शकतो एखाद्यास.
हा दहिवडीच्या खाल्लीकडचा भाग, म्हणजे खाल्लीकडचा म्हणजे शेवरी, दहिवडीपासून खाली जो आहे ना शेवरी, वावरहिरे, डंगेरवाडी तो भाग आहे हा. त्याच्या आसपास चालू आहे पाऊस. हा थोडा आता खाली खाली सरत चालल्यासारखा दिसतोय. कुठला? लोधवडे. इकडं खूप जाम चालू झाला आता. हे पॅक झालं बघा पलीकडे. इकडं फक्त कुठपर्यंत दिसतोय हा, गटेवाडीच्या आसपास दिसतोय. इकडं नरवणे साईड जरा मोकळी दिसते. हे बघा, हे नरवणे साईड आहे. पण हा पाऊस खूप मोठा आहे. आता पिंपरी ते म्हसवड या भागात पडतोय सध्या जोरात. आणि याचबरोबर इथला पण पाऊस आहे ना, कुठला, गोंदवली खुर्द शेवरी, तो पण जोरात आहे. इथं पण आहे बघा, किरकसालच्या पलीकडचा भाग म्हणजे साधारण पिंगळजाई वगैरे असा त्या भागात पाऊस आहे, इथं दिसतोय आता. साधारण 15 मिनटं मी लाईव्ह करणार आहे. आता 13-14 मिनटं झालेले आहेत, 1 मिनटं अजून राहील. थोड्या वेळाने पाहिजे तर पाऊस जोरात चालू झाला तर अजून अपडेट घेऊन येईन पावसांचे. नक्कीच माहिती घेऊन. मी लाईव्ह इथलं दाखवतोय, परंतु प्रयत्न असा करतोय की तालुक्यात कुठल्या भागात आहे आणि कुठल्या भागात नाही हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. कारण मी अशा जागेवर आहे की माझ्या काही बाजूला पाऊस आहे, काही बाजूला म्हणजे उघडलेला आहे. मी जिथं आहे ना तिथून पाऊस दोन जागेवर दिसतोय, पण मी जिथं उभा आहे तिथं पाऊस नाही आहे. म्हणजे आहे पण थोडा कमी आहे. चला, धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.